चॅनल को लाइक करे शेअर करे और करो और आयकॉन को कलेक्शन या दुकानामधून काही जीन्स पॅन्ट आणि रक्कम शोधित गेले होते त्यानुसार एफ आय आर दाखल झाले होते आधी या गुन्ह्याच्या तपासामध्ये एक अल्पवयीन मुलांना आम्ही अटक करण्यात आलो अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले होते आणि त्या मुलांकडनं या आमच्या गुन्ह्यामध्ये गेलेलं जीन्स पॅन्ट रिकवर करण्यात आलेलं आहे त्याच्यासोबत त्यांचं घर सर चेक केलं की आणखी काय वस्तू सापडलेला आहे त्या वस्तूमध्ये काय सि सिल्वरचं ऑर्नामेंट वगैरे सापडले होते ही वस्तूचं नेमकं कुठून आणला या विषयावर अधिक तपास केल्यानंतर मालेगावमध्ये किल्ला पोलिसच्या हद्दीमध्ये तन्मय ज्वेलर्स या दुना दुकानामधून त्यांनी चोरी करण्याचं कबुली दिलेला आहे तिथं सर्व मिळून अकरा लाखाचं मुद्देमाल तिथं मुद गेलं होतं आणि आमचं गुन्ह्यामध्ये आता सध्या आम्ही साडेसहा किलोचं आम्ही सा जप्त करण्यात आलेलं आहे या अल्पवयीन मुलांकडनं किती मुलांना अटक केली असतात अल्पवयीन मुलं असल्यामुळं आम्हाला अटक करता येत नाही आम्ही सध्या काही अटक नाही केलेली किती मुला, के मुला, के किती मुला दोन मुलांना आता ताब्यात पोलिसांनी निष्पन्न केलं होतं आणि आणखी दोन मुलं आहे असं निष्पन्न झालेल्या कुठे चोरले सेवडी काही का मालेगाव मध्ये किल्ला पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे तन्मय ज्युवल म्हणून या दुकानामधून त्यांनी चोरी केलेलं आहे दोन जून यात या, या दिवशी रात्री वेळी त्यांनी घरपोडी करून या, चा या दोन दुकानामधून एवढा सिल्वर चांदीचा वस्तू त्यांनी चोरी केलेला असे निष्पन्न झालेले त्यांच्यावर यापूर्वी काही गुन्हा दाखल आहे त्यांच्यावरती यापूर्वीच पण मालमत्ता विरोधात गुन्हा दाखल आहे जलगाव शहरामध्ये दोन पोलीस स्टेशनमध्ये दोन गुन्हा दाखल आहे हे जे मुलगा महागडे कपडे न मिळाल्या कारणामुळे यांनी ही चोरी केल्याचा प्राथमिक अंदाजात का आता सध्या त्यांच्याकडे विचारपूस केला तेव्हा त्यांनी सांगितलं की म्हणजे त्यांना असे चांगले कपडे घालण्याचे शौक असतो